नमस्कार, मी वैशाली, Vaishali's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करते. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे खुसखुशीत सांडगे. अगदी सोप्या पद्धतीने बनविणार आहोत. अशा पद्धतीने बनविलेले सांडगे वर्षभर टिकतात आणि तुम्ही बघू शकता अगदी तिप्पट ते चौपट फुलतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असे हे खुसखुशीत सांडगे बनविण्यासाठी इथे सर्वात अगोदर मी घेतलेला आहे अर्धा अर्धी वाटी भरून साबुदाणा. हा साबुदाणा आपण जो उसळासाठी वापरतो ना तोच साबुदाणा आपण इथे घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुवून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण साबुदाण्याचं उसळ करण्यासाठी साबुदाण्यामध्ये पाणी घालतो ना, अगदी तसंच, म्हणजे साबुदाणा भिजेल आणि त्यावरती आणखी थोडं पाणी आपल्याला घालून हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. जर आपल्याला दुसऱ्या दिवशी सांडगे करायचे असेल तर आदल्या रात्री हा साबुदाणा भिजवून घ्यायचा, म्हणजे छान साबुदाणा फुलतो. आता हा झाकण ठेवून मी हा साबुदाणा भिजवून घेते. सर्वात पहिले आपण आपला साबुदाणा चेक करू आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा फुलून दुप्पट झालेला आहे आणि बघा असा इझिली हा प्लेनसुद्धा होत आहे. साबुदाणा भिजून झालेला आहे. आता आपण पुढली प्रोसेस करूया. तर त्यासाठी मी इथे घेतलं आता एक बाउल आणि त्या बाउलमध्ये आपण घालून घेऊ एक कप भरून भगर, ज्याला वरईचा तांदूळ असं सुद्धा म्हणतात. तर हा भगर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा असल्यामुळे मी एका बाउलमध्ये घालून घेते आणि तीन पाण्याने हा भगर पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेते. भरपूर सारं पाणी घालून घेऊन छान चोळून चोळून हा भगर धुवून घ्यायचा, म्हणजे यामध्ये जी काही धूळ असेल किंवा पावडर असेल ते पूर्णपणे निघून जाईल. हे पाणी आपण बाहेर टाकून देऊ. इथे आपला भगर स्वच्छ धुवून झालेला आहे. आता आपण हा भगर बाजूला ठेवून घेऊ आणि त्यानंतर इथे घेतला आहे मी एक बटाटा. हा बटाटा स्वच्छ धुवून याचा आपल्याला जाड किस करून घ्यायचा आहे. म्हणजे मोठ्या किस मोठे जे किसनीचे मोठे जे छिद्र असतात ना, त्या छिद्रामधून आपल्याला हा बटाटा किसून याचा किस करून घ्यायचा आहे. आणि हे बघा इथे आपला हा बटाटा सुद्धा किसून झालेला आहे आणि किस बघा असा जाड जाड किस आपण इथे बटाट्याचा करून घेतलेला आहे. आता आपण यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. वाटण तयार करण्यासाठी आपण इथे घेतलं एक मिक्सरचं पॉट आणि त्यामध्ये आपण घालून घेऊ पहिल्यांदा ह्या दोन हिरव्या मिरच्या आणि असे पाच ते सहा मिरे. मिऱ्यामुळे आपल्या या रेसिपीला खूप छान टेस्ट येते आणि थोडासा तिखटपणा पण येतो. आणि याचा आपण इथे जाडसर वाटण तयार करून घेऊ. आणि हे बघा इथे आपलं हे वाटणसुद्धा छान तयार झालेलं आहे. आता आपण प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करू. गॅसवरती आपण आता एक कढई ठेवून घेतली आणि ज्या कपाने आपण भगर मोजून घेतला त्या कपाने एक कप भरून आपण पाणी घालून घेऊ. गॅस सुरू करून घेऊ.
आंबट चवीचे सांडगे खायला खूप छान लागतात, त्यामुळे आपण एक कप भरून इथे ताक घालून घेतलं. जर ताक नसेल तर अर्धा कप दही घालायचं आणि अर्धा कप पाणी घालून त्याचं ताक बनवून असं करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला ताक घालायचं नसेल तर त्याऐवजी आपण फक्त पाणी वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये आपण घालून घेऊ तयार करून घेतलेलं आपलं वाटण. अगदी दोन चमचे पाणी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून ते विसळून यामध्ये घालून घेतलं. आता घालून घेऊ चवीपुरतं मीठ, एक अर्धा चमचा जिरे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर घाला, नसेल खात तर नाही घातलं तरी चालेल. इथे बघू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊ हा धुवून घेतलेला भगर. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि गॅस पूर्णपणे लो करून मंद गॅसवरती आपण हा भगर तीन ते चार मिनिटं शिजवून घेऊ. तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आपण आपला भगर चेक करू आणि आपण घातलेलं पाणी इथे पूर्णपणे आटलेलं आहे. आता एकदा आपण चमच्याच्या साहाय्याने हा भगर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं आता पाणी मी हे भांडं विसळून घालून घेते. म्हणजे आपल्याला इथे टोटल एक कप पाणी, एक कप पहिल्यांदा आपण पाणी घातलेलं होतं, त्यानंतर त्यामध्ये आपण एक कप दही घातलं म्हणजेच ताक घातलं आणि त्यानंतर मी परत आता थोडं पाणी घातलं आणि मिक्सरचं पॉट विसळून पाणी घातलेलं होतं. असं सव्वा कप पाणी मी इथे घालून घेतलं, म्हणजे पाव कप नंतर घातलं आणि एक कप आधी घातलं. आता परत यावरती झाकण ठेवून मी एक दोन मिनटं परत हा भगर असाच शिजवून घेते. परत तीन ते चार मिनिट झालेले आहे. आपण आपला भगर चेक करू आणि आता आपला भगर इथे पूर्णपणे शिजलेला आहे. बघा, व्यवस्थित आपण मिक्स करून घेतला आणि एकदा आपण हा दाणा दाबून बघू भगरचा. बघा, पूर्णपणे भगरचा दाणा इथे प्लेन होतो आहे, म्हणजे आपला भगर इथे व्यवस्थित शिजलेला आहे. इथे आपला भगर छान शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ धुवून घेतलेला आपला बटाट्याचा किस आणि बटाट्याचा किस घालताना त्याचं पाणी पूर्णपणे असं पिळून घ्यायचं, नाहीतर तुमचा जो भगर आहे ना तो आसट होऊन जाईल. म्हणूनच आपण इथे पहिल्यांदा मोकळा भगर शिजवून घेतला. आता आपण यामध्ये हा बटाट्याचा किस घालून घेऊ आणि हा किस आपल्याला यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपण भगर गरम असतानाच हा किस घातलेला आहे आणि इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपण घातलेला जो बटाट्याचा किस आहे ना तो असा लांब लांबच राहायला पाहिजे, तुटायला नको. म्हणून अगदी हळू हाताने जास्त मेहनत न घेता आपण हा बटाटा यामध्ये मिक्स करून घेतला. आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि इथे एक मिनिटांनी आपण गॅस बंद करून घेऊ. एक मिनिट झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि ही वाफ यामध्ये अशीच राहू देते आणि दहा मिनिटांनी हा भगर आपण चेक करू. एक दहा मिनिट झालेले आपण आपला भगर बघू. हा भगर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी हा भगर आपण एका परातीमध्ये काढून घेऊ. आणि हे बघा, पूर्ण परातीमध्ये आपण हे भगर आणि बटाट्याचं मिश्रण काढून घेतलं आणि अजिबात कढईला आपलं हे मिश्रण इथे चिकटलेलं नाही आहे. आता हे आपण व्यवस्थित थंड करून घेऊ. लवकर थंड व्हावं म्हणून वरून खाली आणि खालून वर करत राहूया. एक पाच मिनिट झालेलं आहे आणि हे आपलं सारण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ हा भिजवून घेतलेला साबुदाणा. तो आता आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी हातानेच आता हा साबुदाणा इथे फक्त मिक्स करायचा आहे. तर आपल्याला हा असा दाबून याला प्लेन नाही करायचा, फक्त हा साबुदाणा आपल्याला या सारणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे साबुदाणा मिक्स केल्यामुळे ज्यावेळी आपण हे सांडगे तळू ना त्यावेळी हा साबुदाणा मस्त फुलतो आणि सांडग्यामध्ये छान कुरकुरीत लागतो. इथे आपला साबुदाणा मिक्स करून झाला आहे. आता आपण याचे सांडगे घालून घेऊ. सांडगे घालण्यासाठी तुम्ही एखादा प्लास्टिकचा पेपर घेऊ शकता किंवा एखादं असं परातसुद्धा घेत ताटसुद्धा घेता येईल. मधून आपण थोडं पीठ काढून घेतलं आणि त्या पिठाचे आता आपण असे छोटे छोटे सांडगे घालू. आणि हे बघा, इथे आपले हे ताट भरून सांडगे घालून झालेले आहेत आणि काही ठिकाणी तुम्हाला असे हे बटाट्याचे बाहेर आलेले दिसत असेल. तर अशाच प्रकारचे आपल्याला सांडगे घालायचे आहे. म्हणजे ज्यावेळी आपण हे सांडगे तळू ना तर हा बटाट्याचा किस किंवा यामध्ये जो साबुदाणा दिसत आहे हा साबुदाणा मस्त फुलून येईल आणि हे सांडगे आणखी कुरकुरीत लागतील. तर एक ताट घालून झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी आता इथे सर्व सांडगे घालून घेते. आणि हे बघा, इथे हे तीन ताट भरून आपले हे सांडगे करून तयार झालेले आहेत. आता हे सांडगे आपण उन्हामध्ये खणखणीत वाळवून घेऊ. आणि बघा, आपण केलेले सांडगे मस्त खणखणीत वाळलेले आहेत. आवाज बघा, छान खणखणीत असे हे सांडगे आपले वाळलेले आहेत. आणि बघा, यामध्ये असा साबुदाणा दिसतो आहे. हा साबुदाणा फुलून ज्यावेळी आपण हा तळू ना त्यावेळी मस्त फुलेल आणि दिसायला सुद्धा छान दिसेल. त्यानंतर यामधला असा बटाटा बघा, बघा हा बटाटा. चला तर मग आता हे सांडगे आपण तळून बघूया. सांडगे तळण्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलं आणि तेल आपण इथे आता मध्यम तापवून घेऊ. तेल तापलं किंवा नाही चेक करण्यासाठी एक सांडगा आपण त्यामध्ये घालून बघू.
आणि इथे आपण घातलेला सांडगा छान फुललेला आहे. बघा, तिप्पट असा सांडगा फुललेला आहे आणि तेलसुद्धा इथे व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करून घेऊ. एका बॅचमध्ये आपण चार ते पाच सांडगे घालून घेऊ. सांडगे आतपर्यंत तळल्या जावेत म्हणून थोडेसे लालसर होऊ द्यायचे, म्हणजे आतपर्यंत तळल्या जाईल. आणि बघा, इथे मस्त असे सांडगे आपले फुललेले आहेत. असे हे सांडगे तेल झारून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा, हलकेसे लालसर झालेले आहेत. आता आपण हे सांडगे असे काढून घेऊ. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तेल झारून घेऊ आणि हे सांडगे काढून घेऊ. अशाच पद्धतीने मी आता इथे प्लेट भरून सांडगे तळून घेते. आणि तुम्ही बघू शकता आपले सांडगे मस्त फुललेले आहेत आणि त्यामध्ये जो आपण साबुदाणा घातलेला आहे तो छान असं टुसटुशीत फुगलेला आहे. तसंच आपल्याला बटाट्याचा किससुद्धा छान दिसतो आहे. म्हणजे आपण ज्यावेळी हे सांडग्या खाणार तेव्हा साबुदाणा आणि बटाट्याचा किस आला की मस्त कुरकुरीतपणा या सांडग्याला लागेल. तर तुम्हाला माझी आजची ही सांडगा बनविण्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.